तुझ्यापेक्षा स्मार्ट दिसतो का?
अख्ख्या महाराष्ट्रामध्ये थैमान घातलं.
पाहू का लाईव्ह?
शाकाल माहित आहे का? शाकाल, अमित शहा, शाकाल टकला माहित आहे का? हात वर हे करा. शाकाल माहित आहे? शाकाल, शाकालचं एक स्टेटमेंट आहे, कुछ लोग अंबेडकर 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 कह रहे हैं, अंबेडकर का नाम लेना ये फैशन है. अरे इतना नाम तो भगवान का लेते सात जन्म स्वर्ग में मिलता. त्यानं फक्त पाच सहा वेळेस म्हणाला आंबेडकर आंबेडकर आंबेडकर. त्या भडव्याला सांगायचं, तू पाच वेळा म्हणालास, मी हात वर केल्यानंतर आपण सर्वांनी फक्त आंबेडकर म्हणायचं, बाकी काहीच नाही. हात वर असेपर्यंत आपण सर्वांनी आंबेडकर म्हणायचं. त्या शाकालसाठी या दोन लाईन, मौका मिला मौका तो मरेंगे वतन पर, असा हात वरे केल्याने तुम्ही आंबेडकर म्हणायचं आणि तुम्ही सुद्धा हात वरे करून म्हणायचं सर्वांनी.
बिलकुल लाईव्ह
त्या अमित शहाला उत्तर आहे, अबे पाचदा नाही आंबेडकर, बघ कितीदा असते आंबेडकर.
लाईव्ह लाईव्ह चालू आहे.
मिला मौका तो हात वरे केला नाही, बिना टावरची रेंज धरू नका. असा हात वरे केल्यानंतर आंबेडकर बाय असा, कळलं ना? बाबासाहेबाचा असा आणि माझा असा. मिला मौका तो मरे. अरे काय तुम्ही डोसके फोडू का, मारून घेऊ का? असा हात वरे केल्यानंतर तुम्ही आंबेडकर म्हणायचं आणि ताकदीनं म्हणायचं असं. आता मधात म्हणायचं नाही, माझा हात असा गेला की चोरण आंबेडकर म्हणायचं. मी हात खाली होत नाही तोपर्यंत म्हणत राहायचं, माझा जोपर्यंत हात वरे असेल तोपर्यंत.
लाईव्ह
मिला मौका तो गोटान रे घाल डोक्यात एक आण गोट घेऊन ये. अरे माझ्या भावानो हात वरे केल्यानंतर, अगोदर नाही, मी हातच वरे केला नाही की, थोडं समजून घ्या ना, मला हात वर होऊ दे की. आता म्हणू नका, मला भाषण करायचं आहे. नसता काय झालं, पहिलेच मी भाषणाला बियालो, पहिल्या परवाला भाषण केलं, मी चांगलं वाटते, अर्धे पळून गेले भाषण सुरूच, अर्धे पळून गेले भाषण सुरूच, अर्धे पळून गेले भाषण सुरूच. शेवटी एकच उरला माझ्यासारखा नव्वद किलो वजनाचा, ऐकणार आहे का भाषण करणार आहे, भाषण सुरूच.
लाईव्ह सुरू आहे.
भाषण थांबविलं, भावा सगळे तर गेले, तू कशाला थांबला? भाषण आवडलं का? धन्यवाद. म्हणे नाही दादासाहेब भाषण आवडलं नाही. मग थांबला कशाला? म्हणे तुम्ही ज्या माईक मध्ये बोलता तो साऊंड माझा आहे म्हणून थांबलो म्हणे.
कसं हिंमत करून करायलो मी. आता बघा लक्ष, आंबेडकर हात वरे केल्यानंतर मौका मिला तो मरेंगे वतन पर, सीना तान के कहेंगे धरती पर. मौका मिला तो मरेंगे वतन पर, सीना तान के कहेंगे धरती पर. शाकाल एक बार नहीं, हजार बार नहीं, करोड़ बार नहीं, अरे जब तक है जान नाम लेके रहेंगे, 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 नाम लेके रहेंगे. धन्यवाद.
भीम टायगर सेनेचा, भीम टायगर सेनेचा. दादासाहेब तुम आगे बढ़ो, दादासाहेब तुम आगे बढ़ो.
अरे आंबेडकर आमचा श्वास आहे, आम्ही त्या नावाशिवाय जगू शकतो का? अरे शाकाल म्हणी इतना आंबेडकर का नाम लेते तो स्वर्ग में जगह मिलती. अबे येड सगळ्या ते स्वर्ग नरक देव देवता आम्ही चौदा ऑक्टोबर एकोणीशे छप्पन ला माई बहिणी बहिणीनं सोडली की नाही आम्ही? चौदा ऑक्टोबर एकोणीशे छप्पन ला नागपूरला आम्ही स्वर्ग नरक सोडलाय की नाही? आम्ही देव भगवान सोडलाय की नाही? मग स्वर्ग कोणाला पाहिजे? याला की त्या टकल्याला? मी अमित शहा, तुला स्वर्गाबद्दल फार प्रेम आहे. आम्ही भीम टायगर सेनेच्या वतीने लोक मेल्यानी श्रद्धांजली वाहतो, तू लवकर स्वर्गात जाऊन सगळ्यांनी उभा राहा आणि या ठिकाणी एक मिनिटाच्या अमित शहाला श्रद्धांजली व्हायची. उठा जरा, स्वर्गात जायसाठी उठा, उठा. लई स्वर्ग स्वर्ग म्हणाले. जरा सर्वांनी जे आंबेडकरवादी मनुवाद्यांनी उठायचं नाही. लय म्हणाले स्वर्ग में जगह मिळती, सात जन्म जगह मिळती. या ठिकाणी भीम टायगर सेना राळेगाव तालुका शहर शाखेच्या वतीने त्या अमित शहानी संसदेमध्ये सांगितलं, हे लोक आंबेडकर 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 म्हणतात. अरे एवढं नाव जर देवाचं घेतलं असतं त्याला सात जन्म स्वर्गात मिळाले असते. आम्हाला नको बापू, तू सात जन्म राय. अबे आमचं किती मोठं मन, मेल्याने लोक श्रद्धांजली वाहतात, आम्ही अगोदर व्हायलो.
जिवंतपणी या ठिकाणी अमित शहांना स्वर्गवासी लवकर व्हावं, अमित शहा लवकर स्वर्गात जावं म्हणून भीम टायगर सेनेच्या वतीने एक मिनिटाची श्रद्धांजली वाहण्यात येत आहे. मी एक म्हणेल सावधान आणि दोन म्हणेल की विश्राम. आता आपल्याला शाकाल अमित शहाला श्रद्धांजली व्हायची आहे भीम टायगर सेनेच्या वतीने. आता सुरुवात सावधान, कोणाचा आवाज नाही पाहिजे, मरायला ते आता दुःखाची गोष्ट आहे. जाय बाबू लवकर स्वर्गात. एक, अरे थांब रे श्रद्धांजली व्हायला. दोन, किती डोळ्यात पाणी आले तुमच्या, माणूस गेला त्या सगळ्याचे ओले डोळे दिसले अशी डोळे पुसू पुसू परेशान आहात तुम्ही. अमित शहा गेला म्हणून रडा, त्याच्या आत्म्याला शांती मिळण्यासाठी. बघा, मला वाटते देशात अशी घटना घडली नसेल.
हा पहा ना लाईव्ह लाईव्ह पहा ना तुमच्या मोबाईलवर चालू आहे ना लाईव्ह.
जेवण
लाईव्ह चालू आहे लाईव्ह.
केंद्रीय मंत्र्याला मायानो मला एक दहा मिनिटं द्या फक्त. बोलू का ढाले साहेब? ढाले साहेब बोलू? बघा मायानो आणि भगिनीनो, आजचा कार्यक्रम मनुस्मृती दहन आहे. दहा मिनिटाचा मी वेळ घेणार आहे आणि माझ्या भाषणाला सुरुवात करणार आहे. तथागत गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतिबा ज्योतिबा फुले, पेरियार रामस्वामी नायकर, कोठ्यावधी दलित पीडित बहुजनांचे उद्धारकर्ते प्रकांड पंडित, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बिरसा मुंडा, वसंतराव नाईक, माता भीमाई रमाई जिजाऊ, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर. अजून काय राहिले का? सगळ्याला घेऊन चालायचं आपल्याला. संत बसवेश्वर, अण्णाभाऊ साठे, आ टिपू हजरत टिपू सुलतान, मा फातेमा बीबी शेख, जय भीम.
हजरत टिपू सुलतान, हजरत टिपू सुलतान, हजरत टिपू सुलतान.
क्या बात है. सगळ्या महापुरुषाला त्रिवार वंदन करतो. आज विचारपीठावर मी कोणाचं नाव घेणार नाही, ह्यासाठी नाव घेणार आहे तर नावासाठी कोणीच आलं नाही. आला असेल तर मी त्याचं नाव घेतो. आलं कोणी नावासाठी? कोई आहे क्या नाम के लिए कि मेरा नाम ले लो बोल के? नाही, सब
तारीख भाई.
नाही नाही. सादिक भाई तर ते जातीसाठी म्हणजे काय म्हणतात हो, माती खाणारी माणसं आहेत. मायानो तीन पॉईंट मी अत्यंत महत्वाचे मानणार आहे, फक्त लक्ष द्या.
तुम्ही टाइमपास, गाणे लावणे, एन्जॉय जर केले ना तर माती आहे तुमची माती. मी ढाले साहेबाला विनंती करतो, भीम टायगर सेनेचे कार्यक्रम मनोरंजनासाठी असू नये. भीम टायगर सेनेचे कार्यक्रम झोपलेल्या माणसाला जागा करण्यासाठी, जागा झालेल्या माणसाला उभा करण्यासाठी, उभा झालेल्या माणसाला एका हातात टिपू सुलतानची तलवार, दुसऱ्या हातात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पेन देण्यासाठी कार्यक्रम असले पाहिजे.
भीम टायगर सेनेचा, भीम टायगर सेनेचा.
अरे आमचे कार्यक्रम जर मनोरंजनासाठी असले तर गौतमी पाटलाला आणायचं नाचवायसाठी. ते बाबासाहेबांचा कार्यक्रम, प्रतिमा आहे का बाबासाहेब स्टेजवर? गौतम बुद्ध आणि बाबासाहेब, बरोबर आहे. आणि बघा, येता सगळेजण सिद्ध केलं मी विचार ऐकण्यासाठी. एक माणूस जर दादासाहेब शेळके भाषण करताना कमी झाला ना, एक लाख रुपये माझ्याकडून घेऊन जायचे. एक जरी माणूस. पण तुम्ही ते सुरुवातीला म्हणजे मला दुःख वाटलं, दादासाहेबांनी एक थोडक्यामध्ये मी आयुष्यात कोणी असं म्हणलं नाही, तरसतात दादासाहेब शेळकेला झाले साहेब, येत नाही मी अर्थ. तीन मुद्दे महत्वाचे बघा.
पाहिलं का लाईव्ह?
मनुस्मृती दहन दिवस आहे पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस ला बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळली.
पूर्ण देश
पण माझ्या मायांनो बहिणीनो, बाबासाहेबांनी जरी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस ला मनुस्मृती ठणा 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 जाळली जरी असेल, आजही मनुस्मृती परभणीच्या माध्यमातून, आजही मनुस्मृती अमित शहाच्या माध्यमातून, आजही मनुस्मृती शेखर यादव उत्तर प्रदेश उच्च न्यायालयाचे न्याय न्यायमूर्ती याच्या माध्यमातून फणा काढत आहे, फणा टंक मारण्यासाठी फणा. आणि म्हणून तो फणा फेकून काढण्यासाठी भीम टायगर सेनेने कार्यक्रम आयोजित केलेला आहे, हे सर्वांनी लक्षात घ्यावं. फणा कळते का? बोलत जाणार असेल फणा कळते नागाचा फणा.
लाईव्ह चालू आहे, लाईव्ह.
एक मुद्दा, मनुस्मृती दहन परभणी प्रकरण ऐकलं का तुम्ही? परभणी काय कमाल आहे हो. परभणीला सोपान दत्तराव पवार नावाच्या माणसाने, काही गरज नाही, बघा कसा किडा याच्यामध्ये, किडा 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 कळते का? खोटा आहे, जागा विचारायची नाही हा. सोपान दत्तराव पवार नावाच्या माणसामध्ये कसा किडा मनुवादाचा आहे, गरज नाही, घेणं नाही, देणं नाही. संविधानाचं शिल्प होतं, प्रतिकृती होती, गेला वर गोटा घेऊन धड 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 सगळे संविधानाची प्रतिकृती मोडून टाकली.
त्या सोपानला मला सांगायचं, आम्ही आई घाल्या बाबासाहेबांचं संविधान या देशामध्ये आहे म्हणून आज दहा धर्म, साडेसात हजार जाती, एकोणतीस राज्य, आठ केंद्रशासित प्रदेश, शेकडो प्रथा, परंपरा, भाषा, प्रांत या देशात सुरक्षित आहेत. अन्यथा माझ्या बाबासाहेबांचं संविधान नसतं तर या देशाची तेव्हाच वाट लागली असती. एवढंच नाही, तुम्हाला माहित आहे का, सोपान पवार ज्यांनी संविधानाची प्रतिकृती तोडली तो मेला की जिवंत आहे? बोला. ज्यांनी संविधान फोडलं तो जिवंत आहे की मेला? जिवंत आहे की मेला? अबे सोपान, अरे बाबासाहेबांच्या संविधानाची खासियत बघ. अरे जे संविधानाला मानतात त्याला तर संविधान सुरक्षित ठेवतं, पण जे संविधानाला विरोधही करतात त्यालाही संविधान सुरक्षित ठेवतं. काय कमाल आहे संविधानाची! म्हणजे जे संविधानाला मानतात त्यालाही संविधान सुरक्षित ठेवतं आणि जे संविधानाला विरोध करतात त्यालाही संविधान सुरक्षा देतं, मरू देत नाही. सोपान, या देशात बाबासाहेबांचं संविधान नसतं, या बाबासाहेबांच्या औलादीने संविधानाची मोडतोड केल्यानंतर तुला त्या ठिकाणी कच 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 टाकलं असतं, टाकलं असतं की नाही? तुम्ही जिवंत ठेवलं असतं का? म्हणून तो आयगाला जिवंत आहे, त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान कारणीभूत आहे. आता त्याला पोलीस सुरक्षा आहे. मी परभणीला गेलो होतो, त्याला कमीत कमी शंभर पोलीसवाले मागे पुढे, शंभर. आणि हे नालायक आजही संविधानाला टार्गेट करण्याचं काम करतात. दुसरा एक मुद्दा बघा, संविधानाला नख लावण्याचं नख, आपण म्हणतो ना नरडीला नख लावायला का नख, कारण नख लावल्याने जीव जाण्याची शक्यता असते. बघा बाबासाहेबांनी काय केलं, पॉइंट लक्षात घ्या. आपले कार्यक्रम माणसं घडविण्यासाठी असतात, एन्जॉयसाठी नाही. आपले कार्यक्रम थर्टी फर्स्ट म्हणून असू नये. आणि म्हणून काय झालं, अत्यंत महत्वाचा पॉइंट, तारीख होती आठ डिसेंबर दोन हजार बारा. ज्या बाबासाहेबांनी संविधानाला कोणी छेडछाड करू नये, संविधान बदलण्याचा प्रयत्न करू नये म्हणून भारतीय संविधान भारत युनियन संघराज्य आर्टिकल एकशे एक्केचाळीस आणि एकशे बेचाळीस मध्ये कोर्टाची नेमणूक केली. कोर्ट म्हणजे संविधानाचा कॅमेरा. केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, चुकीचं करत असेल तर कोर्ट कचकून त्याचं नरडं धरतात, चाल निर्णय मागे घे. पण मला सांगा, एक म्हण आहे, जेव्हा कुंपण शेत खात असेल तर ज्या संविधानानुसार इलाहाबाद उच्च न्यायालयाचा न्यायाधीश शेखर यादव यांनी आठ डिसेंबर दोन हजार चोवीस ला विश्व हिंदू परिषदेच्या कार्यक्रमात भाषण केलं. जजला, न्यायाधीशाला कोण्या संघटनेच्या कार्यक्रमात जाता येत नाही. हा ऐकायला शेखर यादव गेला न्यायाधीश हायकोर्टाचा आणि काय म्हणाला माहित आहे का? बघा, तुम्हाला राहायचं असेल माझ्या मायांनो, जेज म्हणतोय जेज, तुम्हाला राहायचं असेल तर इथे जे बहुसंख्य लोक आहेत, ज्यांची संख्या जास्त आहे, ज्यांचा धर्म मोठा आहे, त्याच्या इशाऱ्यावर तुम्हाला चालावं लागल. त्याचा दुसरा अर्थ अर्थ असा होतो, बौद्ध असेल, मुस्लिम असेल, शीख असेल, ईसाई असेल, पारसी असेल, ज्यू असेल, जैन असेल, हे अल्पसंख्याक आहेत, तुमच्या मताला काही किंमत नाही. तुम्हाला बहुसंख्याक लोकांच्या मतानुसार, म्हणजे हिंदू धर्माची ऐंशी टक्के लोकसंख्या आहे, त्याच्या मतानुसार तुम्हाला राहावं लागेल. त्याचा दुसरा अर्थ होतो अन्यथा हा देश सोडून जा. जाणार तुम्ही देश सोडून? काढा आवाज मर्दा की काय नपुसासारखे मान हलवायले. तुम्ही देश सोडून जाणार आहे का? तुम्ही देश सोडून जाणार आहे? नारी भाई देश छोड़ के जाने वाले हो? अबे भडवे शेखर, हा देश कोणाच्या बापाचा नाही. शेखर यादव, हा देश बहुसंख्याकाच्या मतावर चालणार नाही. शेखर यादव, हा देश भाजप सरकारच्या इशाऱ्यावर चालणार नाही. अबे ऐकायला फडव्या, हा देश फक्त आणि फक्त बाबासाहेबांच्या संविधानावर चालणार आहे. म्हणून या कार्यक्रमाच्या निमित्ताने माझी पहिली मागणी आहे की या ठिकाणी आमचा सोमनाथ मेला परभणीचा सूर्यवंशी, त्याला मी या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. आणि सोमनाथ सूर्यवंशी याला न्याय देताना आमचे ज्येष्ठ नेते विजय वाकुडे वारले, त्याला या ठिकाणी मी भावपूर्ण श्रद्धांजली श्रद्धांजली देतो आणि शासनाकडे मागणी करतो, ज्या पी आयने सोमनाथ सूर्यवंशीचा बळी घेतला त्याच्यावर तीनशे दोन नुसार कारवाई करण्यात यावी, हा सांगण्यासाठी दादासाहेब शेळके आलेला आहे. मी आता शेवटाकडे वळतोय. शेवट माझ्या भाषणाचा. जे शेखर यादव म्हणाला, काय म्हणाला की हा देश बहु बहुसंख्यक लोकांच्या मनावर चालणार आहे. त्याच्यासाठी मला चार ओळी आठवल्या. असेल सत्ता संपत्ती माज तरीही, तुम्ही आवाज काढा, जहागिरी नाही, जहागिरी नाही. शेखर यादव असेल सत्ता संपत्ती माज तरी नाही, संविधानापुढे कोणाचीच दादागिरी नाही, बहुसंख्याक मतानुसार चालायला दादासाहेब. तुम्ही हात वरे केल्यानंतर म्हणायचं त्या भडव्या शेखर यादवला जहागिरी नाही. हात वरे केल्यानंतर त्या शेखर यादवला असेल सत्ता संपत्ती माज तरी नाही, संविधानापुढे कोणाची दादागिरी नाही, बहुसंख्याकाच्या मतानुसार चालायला दादासाहेब. शेखर हा देश कुणाच्या बापाची, कुणाच्या बापाची, कुणाच्या बापाची? आबे भडव्या, जसं तुम्ही रक्त सांडवलं या देशासाठी तसंच बुद्धांना आणि मुसलमानांनी सुद्धा रक्त सांडलेलं आहे. हा आमचा देश आहे, आहे की नाही? शेवट माझ्या भाषणाचा अत्यंत महत्वाचा दोन मिनिटं. मनुवादी दहन दिवस मनुवादी डोकं वर काढतंय. शेवट हे तिन्ही संदर्भ डिसेंबर महिन्यातले. माझ्या भाषणाचा शेवट असा आहे, तो टकल्या म्हणाला की फॅशन आहे, आणि मला त्याला सांगायचं शेवट माझ्या भाषणाचा आपण सर्वांनी लक्ष द्यावं. माझ्या बहिणीनो, आपण भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली आणि अमित शहानी बाबासाहेबांचा अपमान केलं, सांगितलं याची फॅशन झाली. मला सांगा टोनू भाऊ, फॅशन कपड्याची असते ना? फॅशन कशा कशाची असते? फॅशन ताई, फॅशन कपड्याची असते ना, कपड्याची, बरोबर आहे का? अजून कशाची फॅशन असते? केशाची फॅशन असते, बरोबर आहे ना? केशाची फॅशन, कपड्याची फॅशन. आंबेडकर नाव घेणं फॅशन आहे का? फॅशन आहे ते आंबेडकर नाव घेणं. आणि म्हणून शेवट माझ्या भाषणाचा, अमित शहा फॅशन नाहीये, बाबासाहेबांचं नाव घेणं फॅशन नाही. तू बाबासाहेबांचा अपमान केला आणि म्हणून काय आहे सांगण्या अगोदर आजच्या कार्यक्रमात ज्यांनी कोणी कायदा वाचला असेल, अनुसूचित जाती जमाती कायदा कलम तीन एक व्ही कलम लिहून घ्या. कलम अॅट्रॉसिटी ऍक्ट तीन एक व्ही मध्ये सांगितलं. राहू दे ना, मरणार कोणी, ए राहू दे, ते महत्वाचं नाही, ते बकेट बिकेट ठेवून दे ते.
शेवट बघा, अमित शहानी अपमान केला. अठराशे कलम तीन एक वीस सांगतो, आमचे आदर्श जे महापुरुष आहेत त्यांच्याबद्दल त्यांच्यावर कोणी अपशब्द वापरत असेल, त्यांचा अवमान करत असेल, अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायदा तीन एक वी नुसार गुन्हा आहे. मी कार्यक्रमात मागणी करतो की त्या अमित शहावर अट्रॉसिटी दाखल करावी शासनाने तात्काळ. आणि माझ्या शब्दाला पूर्णविराम देण्याऐवजी फॅशनचं उत्तर देतो आणि थांबतो. फॅशन म्हणाला, अबे फॅशन नाही अमित शाह, मग काय आहे? भित्र्या आणि शांत लोकांसाठी अनशन आहे, उपोषण. भित्र्या आणि शांत लोकांसाठी अनशन आहे. आम्ही बुडाला आग लावतो म्हणून मनुवाद्यांना टेन्शन आहे. आम्ही आग कुठे लावतो? आग कुठे लावतो? आवाज काढा, राळेगावचे टायगर आहेत यार तुम्ही. आम्ही आग कुठे लावतो? आम्ही आग कुठे लावतो? आम्ही आग कुठे लावतो? आमच्या बहिणी आग कुठे लावतात? कोणाच्या? मनुवाद्याच्या, मनुवाद्याच्या. आणि म्हणून फॅशनचं उत्तर एक मिनिट फक्त त्या हरामखोरासाठी ज्यांनी अट्रॉसिटीचा गुन्हा केला, कलमासहित सांगितलं मी. आणि म्हणून बाबासाहेबांचं नाव फॅशन, नाव घेणं फॅशन नाही तर काय? इकडे लक्षात घ्या. शेवट तुम्ही सर्वांनी म्हणायचं, काय म्हणायचं? पॅशन आहे, पॅशन. ऐकू आला शुद्ध शब्द? Passion, P A double S I O N. बघा, असा हात वर केल्यानं जोराने म्हणायचं माझ्या भाषणाचा शेवट सगळ्याची चड्डी पिवळी झाली पाहिजे. सगळ्याची म्हणजे त्याची बरं मनुवाद्याची. भित्र्या आणि शांत लोकांसाठी अनशन आहे. अनशन म्हणजे उपोषण. भित्र्या आणि शांत लोकांसाठी अनशन आहे. अरे आम्ही बुडाला आग लावतो म्हणून मनुवाद्यांना टेन्शन आहे. आम्ही बुडाला आग लागतो म्हणून मनुवाद्यांना टेन्शन आहे. दादासाहेब, दादासाहेब, बाबासाहेबांचं अर्थात आंबेडकरांचं नाव घेणं फॅशन नाही. अमित शाह, अरे आंबेडकरांचं नाव घेणं फॅशन नाही तर आमच्यासाठी मिशन, भूषण आणि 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 फॅशन आहे म्हणायचं, आणि फॅशन आहे म्हणायचं, आणि फॅशन आहे, आणि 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 पॅशन आहे, आवड आहे आम्ही, कारण आंबेडकर नाव आमच्यासाठी श्वास आहे, त्याच्याशिवाय जगू शकत नाही. एवढं बोलतो, माझ्या शब्दाला पूर्णविराम देतो. एकदा आवाज काढा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा. जय भीम, जय भीम, जय भीम. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.
दादा साहब आगे बढ़ो, दादा साहब आगे बढ़ो.